नमस्कार मित्रांनो, Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक 2 मधील सर्व ऑनलाईन फॉर्म कसा भरावा व या फॉर्मची प्रिंट कशी घ्यावी, तसेच फॉर्म सेव्ह कसा करावा आणि फायनलाइज कसा करावा, या व्हिडिओत आपण सर्व जाणून घेणार आहोत. मागील व्हिडिओत आपण याबद्दल वर्णन कसे करावे, फोटो कोणकोणते लागणार आहे याबद्दल आपण सर्व माहिती घेतलेली आहे. या ठिकाणी आपण स्क्रीनवर बघू शकत आहात, हे माझ्या शाळेचं मी लॉग इन केलेलं आहे. या ठिकाणी आपण मागील सूचनेनुसार, मागील व्हिडिओच्या संदर्भानुसार या ठिकाणी आपण या व्हिडिओत सर्व माहिती ही भरून घेणार आहोत. या ठिकाणी आपल्याला शीर्षक देण्यात आलेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला जे आपण फोटो काढणार आहेत, ज्या उपक्रमांचे फोटो काढणार आहेत ते फोटो या ठिकाणी अपलोड करायचे आहे आणि थोडक्यात वर्णन या ठिकाणी करून घ्यायचे आहे. या ठिकाणी आपल्याला शीर्षक देण्यात आलेलं आहे आणि या ठिकाणी फोटो अपलोड करण्यासाठी ऑप्शन देण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी थोडक्यात वर्णन आपण करू शकणार आहोत. या पद्धतीने जे आपल्या शाळेत जे मुद्दे लागू असेल त्या पद्धतीने आपल्याला त्याचे फोटो या ठिकाणी काढून अपलोड करून घ्यायचे आहे आणि त्यानुसार आपल्याला थोडक्यात वर्णन हे या ठिकाणी लिहून घ्यायचे आहे. माझ्या शाळेत ज्या बाबी लागू आहेत त्यांचे मी फोटो या ठिकाणी अपलोड केलेले आहे आणि थोडक्यात वर्णन देखील या ठिकाणी मी केलेलं आहे. आता मित्रांनो, हा सर्व फॉर्म भरून झाल्यानंतर आपल्याला आधी सेव्ह या बटनावर क्लिक करून घ्यायचा आहे. हा फॉर्म आपल्याला आधी सेव्ह करून घ्यायचा आहे. या ठिकाणी मी माझी शाळेची सर्व माहिती भरलेली आहे म्हणून मी या ठिकाणी सेव्ह या बटनावर क्लिक करत आहे. या ठिकाणी सेव्ह केल्यानंतर माझ्या शाळेची माहिती या ठिकाणी डाटा सेव्ह सक्सेसफुली असा आपल्यासमोर मेसेज आलेला आहे. या ठिकाणी क्लिक here हे बटन देण्यात आलेलं आहे. क्लिक केल्यानंतर ही माझ्या शाळेची माहिती या ठिकाणी ही सर्व माहिती सेव्ह झालेली आहे. आता ही सर्व माहिती सेव्ह झालेली आहे. सेव्ह झालेली माहिती या ठिकाणी आपण स्क्रीनवर बघू शकत आहात. आता या माहितीला मी फायनलाइज फायनल असे करणार आहे. या ठिकाणी सेव्ह केल्यानंतर खाली आपल्याला या ठिकाणी मिडल साईडला फायनलाइजचे ऑप्शन देण्यात आलेले आहे. मी फायनलाइज केलेला आहे. या ठिकाणी HMचा मोबाईल नंबर आणि मुख्याध्यापकाचं नाव या ठिकाणी आपल्याला फायनलाइज करताना टाकून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी माझा मोबाईल नंबर आणि माझे नाव टाकून सबमिट या बटनावर क्लिक करून घेणार आहे.
या ठिकाणी नाव आणि नंबर टाकून माझी माहिती मी सबमिट करणार आहे. सबमिट केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला पुन्हा विचारलं जाणार आहे, आपल्याला ही माहिती फायनलाइज करायची आहे का, यस म्हणायचं आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी आपण बघू शकत आहात, माझ्या शाळेची माहिती ही या ठिकाणी सक्सेसफुली फायनलाइज झालेली आपल्याला दिसत आहे. याला ओके केल्यानंतर या ठिकाणी आपण बघू शकतो, डाटा फायनलाइज सक्सेसफुली असा मेसेज आपल्यासमोर डिस्प्ले होणार आहे. म्हणजेच माझ्या शाळेची माहिती ही फायनलाइज झालेली आहे. या ठिकाणी आपण स्क्रीनवर बघू शकत आहात, माझ्या शाळेची माहिती ही फायनलाइज करण्यात आलेली आहे. आता या माहितीत आपण बदल करू शकत नाही. हा डाटा आपला पूर्णतः फायनलाइज झालेला आहे. या पद्धतीने मित्रांनो, आपल्या शाळेची माहिती आपण डाटा फायनलाइज हे करू शकणार आहोत. त्यानंतर आपल्याला या माहितीची प्रिंट घ्यायची आहे. या माहितीची प्रिंट घेण्यासाठी आपल्याला कीबोर्डवर कंट्रोल P म्हणजेच कंट्रोल प्रिंट हे आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे. या ठिकाणी कंट्रोल P केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला एक पॉपअप येणार आहे. त्या ठिकाणी विचारलं जाणार आहे, आपल्याला प्रिंट काढायची आहे का किंवा आपल्याला ही माहिती सेव्ह करायची आहे का. या ठिकाणी मी ही माहिती PDFमध्ये सेव्ह करून घेत आहे. आपण स्क्रीनवर बघू शकत आहात, आपण जी ही माहिती भरलेली आहे ती माहिती या ठिकाणी आपल्याला प्रिंट करता येणे शक्य आहे. ही माहिती आपण प्रिंट करून आपल्या शाळेच्या दप्तरी आपल्याला ठेवायची आहे. या ठिकाणी मी PDF देखील सेव्ह करू शकतो आणि ही PDF या पद्धतीने आपण कोणते फोटो या ठिकाणी अपलोड केलेले आहे, कोणती माहिती आपण या ठिकाणी भरलेली आहे, ही सर्व PDF आपल्या दप्तरी आपल्याला ठेवायची आहे. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो नवीन एका विषयात, नवीन एका व्हिडिओत. धन्यवाद.